Samaj टीव्हीसाठी मी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले आणि जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. तीन जानेवारी सावित्रीमाईचा जन्मदिवस, तर बारा जानेवारी राष्ट्रमाता जिजाऊचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. परंतु आम्ही मात्र जाणीवपूर्वक एकोणीस वर्षापासून सावित्रीबाई फुले आणि जिजाऊ जन्मोत्सव हा अनेक वर्षापासून करत आलेलो आहोत. परंतु यावर्षीचा कार्यक्रम मात्र यावर्षी दोन हजार तेवीस ला राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजाला एकशे एकोणपन्नास वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि एकशे पन्नासाव्या वर्षामध्ये सत्यशोधक समाजाचा स्थापनेचा हा जो वर्ष आहे, जे सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्यामुळं आम्ही सत्यशोधक समाज वर्धापन सोहळ्याच्या निमित्ताने या वर्षीचा सावित्रीमाई जिजाऊ जन्मोत्सव सोहळा आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम दिनांक पंधरा जानेवारी आणि सोळा जानेवारी असा असणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात पैनगंगेच्या तीरावर असणारं Chatari हे पाच हजार लोकवस्तीचं गाव आमचं गाव आहे. या गावात अनेक प्रबोधनाचे कार्यक्रम वेळोवेळी प्रसंगानुसार होत असतात, परंतु चातारीमध्ये मी व माझ्या मित्र आणि इतर सहकाऱ्यांनी सावित्रीबाई आणि जिजाऊ जन्मोत्सवाचा कार्यक्रम हा जाणीवपूर्वक गेल्या एकोणीस वर्षापासून आम्ही आयोजित करीत आलेले आहोत. सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने गेल्या एकोणीस वर्षापासून आम्ही आमच्या गावात परिसरात जे प्रबोधनाचा एक कार्यक्रम चालू केला, त्या कार्यक्रमात सुरुवातीला आम्हाला काही अडचणी आल्या असतील, परंतु त्या अडचणी दूर करण्याचा, त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न आमच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने केला.
एखाद्या व्यक्तीला विरोध केल्यानंतर त्या व्यक्तीला त्याच भाषेत विरोध करण्यापेक्षा त्या मानसिक परिवर्तन करण्याचा प्रयत्न आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या लोकांनी केला. आणि आज दोन हजार तेवीस ला हा सोहळा आम्ही ठेवला असताना आम्ही जेव्हा सावित्रीबाई फुले आणि जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं लोकांपुढे गेलो तेव्हा लोकांनी आम्हाला नेहमीसारखाच प्रतिसाद दिलेला आहे. आणि सावित्रीबाई जिजाऊ जन्मोत्सव समिती Chatari वतीने केलेला आहे. हे असे कार्यक्रम आम्ही एकोणीस वर्षापासून घेत असताना आम्हाला अनेक अडचणी आल्या. त्या अडचणीवर आमच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांचं प्रबोधन करून मात केली आणि आज प्रबोधित लोक झाल्यामुळं आम्हाला प्रचंड प्रतिसाद मिळतो. त्या अनुषंगाने आमचा दरवर्षी हा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत असतो. अनेक वेळा आम्ही कार्यक्रमात कार्यक्रम घेताना नोंद केली, प्रतिनिधीची नोंद केल्याच्या नंतर जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी गावातील लोक त्या ठिकाणी सहभागी झाले होते. अनेक तालुक्यातील, अनेक जिल्ह्यातील लोक सुद्धा आमच्या कार्यक्रमाला आजपर्यंत सहभागी झालेले आहेत. आणि आता या वर्षीच्या कार्यक्रमाला सुद्धा अनेक ठिकाणून लोक या ठिकाणी येणार आहेत. म्हणून आम्ही दोन्ही सत्रामध्ये होणाऱ्या कार्यक्रमात मध्ये भोजन अवकाश सुद्धा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने लोकांना प्रबोधित करताना आपण समाजामध्ये आपल्या राष्ट्रपुरुषांचे विचार घराघरात पोहोचण्यासाठी अशाच प्रकारचे कार्यक्रम घेणं आवश्यक आहे. आणि हा प्रचार व्हावा म्हणून आम्ही तीन ते चार वर्षे उमरखेड तालुक्यातल्या अनेक गावामध्ये असल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मग त्यामध्ये दिगडी असेल, मुळावा असेल, धानकी असेल, ब्राह्मणगाव असेल, अशा अनेक गावामध्ये आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आमच्या गावामध्ये इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे सर दोन वर्षे प्रबोधनासाठी प्रबोधन करण्यासाठी आले होते. आ साळुंके सर, प्रदीप सोळंके सर, प्राध्यापक जयमिनी सर कमीत कमी किमान बारा वेळा बारा वेळा ते व्याख्यानासाठी आले होते. त्यानंतर सुषमाताई अंधारे दोन वेळा आल्या होत्या. वैशालताई डोळस येऊन गेलेले आहेत. अनेक विचारवंत प्रतिमा परदेशी येऊन गेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन लोकांना प्रबोधित करतात, बहुजन विचारात लोकांच्या डोक्यामध्ये घालण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात. अशा सर्व बहुजन विचारवंतांना Chatariमध्ये आम्ही अनेक वर्षापूर्वी या ठिकाणी आणलेलं आहे आणि आता तीच परंपरा अजूनही आमच्या गावामध्ये चालू आहे. या कार्यक्रमासाठी लोक प्रचंड प्रतिसाद देतात. अशाच पद्धतीचे काम गावागावामध्ये व्हावं म्हणून आम्ही अनेक गावामध्ये जसे कार्यक्रम घेतले होते. ब्राह्मणगाव असेल, धानकी असेल, उमरखेड असेल, दिगडी असेल, त्याच पद्धतीनं पुन्हा पुढच्या वर्षीपासून सुद्धा आम्ही तालुक्यातल्या अनेक गावामध्ये कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक गावामध्ये असे कार्यक्रम आता चालू झालेले आहेत. मुळाव्यामध्ये तर प्रचंड स्वरूपामध्ये Chatariसारखेच त्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. धानकेमध्ये सुद्धा कार्यक्रम होत आहेत. आम्ही जे सुरुवात केलेली चळवळ आहे ती चळवळ उमरखेड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आता चालू झालेली आहे. अशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिंदखेडच्या नंतर ग्रामीण भागामध्ये जिजाऊ सावित्री जन्मोत्सव होणार Chatari हे महाराष्ट्रातलं एकमेव गाव आहे. एवढंच नव्हे तर एक वेळेस बळीराजा स्मृतिदिनाच्या निमित्तानं आम्ही बळीराजा स्मृतिदिनाचे सुद्धा कार्यक्रम घेत असतो आणि तो कार्यक्रम उमरखेड शहरामध्ये संजोग भवनमध्ये घेतला असता आम्हाला त्या ठिकाणी ब्राह्मण महासंघाने पोलीस स्टेशनला अर्ज दिल्याच्या नंतर ठाणेदार परवानगी द्यायला तयार नव्हता. परंतु मी ठाणेदाराला सांगितलं होतं तत्कालीन ठाणेदाराला की साहेब तुम्हाला मी परवानगी मागितलेली नाही, मी तुम्हाला माहितीच तो अर्ज दिलेला आहे. साहेब म्हणले नाही, तुम्हाला परवानगी भेटणार नाही, त्याच्या गुन्हे नोंद होती, तर तुमच्या परवानगीची मला आवश्यकता नाही, कारण बळीराजा हा आमचा पूर्वज आहे आणि माझ्या पूर्वजाचं स्मरण करायला मला पोलिसांच्या परवानगीची आवश्यकता नाही. असा प्रसंग झाला. वृत्तपत्रामध्ये बातम्या आल्या, कार्यक्रम होणार की नाही अशी सगळीकडे चर्चा होती आणि त्यावेळी श्रीमंत कोकाटे सर प्रमुख वक्ते होते आणि मग कार्यक्रम आम्ही संजोगमध्ये घेतला, संजोग भवनमध्ये घेतला. जो पन्नास ते साठ पोलीस इथं होते, त्यांनी कार्यक्रम रेकॉर्डिंग केला आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की आमचे विचारवंत आम्ही महाराष्ट्रातल्या लोकांचं प्रबोधन करण्यासाठी जेव्हा फिरतो, व्याख्यान देतो, परंतु आता आमच्या सामान्य माणसाला प्रबोधित करण्यापेक्षा, त्यांचे डोके साफ करण्यापेक्षा आता पहिल्यांदा आपल्या पोलिसांचे डोके साफ करावे लागतात की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मग साहेबांनी हे सगळं ऐकलं, रेकॉर्डिंग केलं आणि कार्यक्रम झाल्याच्या नंतर तत्कालीन ठाणेदाराने आम्हाला बोलावून घेतलं आणि म्हणजे तुमचे कार्यक्रम खूप चांगले आहेत, परंतु आम्हाला जे अर्ज आला होता आम्ही मला मिसगाईड केलं होतं की तुमचे लोक हे जातीवाचक बोलतात, धर्माच्या विरोधामध्ये बोलतात, पण वास्तविकता तुमची तशी नाही, तुम्ही वास्तववादी बोलता, हे तत्कालीन ठाणेदारांनी मान्य केलं होतं. मला सांगायचं हे आहे की आपल्या विरोधामध्ये इथली व्यवस्था एक अपप्रचार करते, खोट्या गोष्टी पसरवते, त्या गोष्टी काउंटर करण्यासाठी कधी कधी हिमतीनं तुम्हाला पुढे जावं लागेल, कारण आज आपल्याकडे कुठली यंत्रणा नाही. यंत्रणा आपली नसताना आपल्याला सांघिक प्रयत्न करून आपला विचार पुढे नेल्याशिवाय, आपल्या राष्ट्रपुरुषाचा विचार पुढे नेल्याशिवाय आपला उत्थान होणार नाही, आपली व्यवस्था प्रस्थापित होणार नाही. आणि म्हणून गावागावामध्ये आपल्या राष्ट्रपुरुषांचे विचार अशा जयंती सोहळ्याच्या माध्यमातून पसरवण्याचं काम, पेरण्याचं काम आपल्या सगळ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे असं मला वाटते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.